दोन दिवस शिवसेना प्रमुखांची बॉडी का ठेवली होती उद्धवजींनी तुम्ही?
ज्योती रामदास कदम यांनी स्वतःला जाळून घेण्याचा प्रयत्न केला का त्यांना जाळण्याचा प्रयत्न केला?
आणि त्यावेळी मी वाचवलं माझ्या पत्नीला. हे आता अजून आहे साक्षीदार.
कुठलाही मृतदेह दोन दिवस शवपेटीशिवाय ठेवता येऊ शकतो का?
स्वतः माननीय मुख्यमंत्र्यांना भेटून याची सीबीआय चौकशी लावा.
शिवसेनेची अधिकृत भूमिका सांगतोय, दोघांचीही नार्को टेस्ट करा, पण त्याच नार्को टेस्टमध्ये माझा आता आक्षेप असा आहे, जसं रामदास कदमने सांगितलं तर नार्कोटिक्स करा, मग मी आता शिवसेनेचा आमदार म्हणून सांगतोय की एकोणीसशे त्र्याण्णव साली ज्योती रामदास कदम यांनी स्वतःला जाळून घेण्याचा प्रयत्न केला का त्यांना जाळण्याचा प्रयत्न केला, याची देखील नार्कोटेस्टची मागणी मी करतोय. मुख्यमंत्र्यांनी या सगळ्या नार्कोटेस्ट मान्य कराव्यात.
त्यावेळेला माझी पत्नी दोन स्टोव होते, स्टोववरती जेवण बनवत होती खेडला. स्टोवचा खालची जे साडी असते त्या साडीला आग लागली पहिल्यांदा आणि मग फडका उडाला आणि त्यावेळी मी वाचवलं माझ्या पत्नीला. हे हात अजून आहे साक्षीदार, हे जळलेले माझे हात आहेत. माझ्या पत्नीला मी वाचवले तर तू आम्हाला काय सांगतोस रे? मी आज आपल्याला सांगतोय, मी न्यायालयामध्ये जाणार. जी मानहानी माझी महाराष्ट्रामध्ये केली, आज माझी माझी पत्नी जाईल त्याच्या विरोधामध्ये, माझी पत्नीच जाईल. अरे तुम्ही कसले राजकारणी आहे असे महिलांचे, बायकांचे, कोणाच्या आणि कोणाच्या आईचा बदनामी करून तुम्ही राजकारण करायला लागलात, तो तुमच्या जिंदगानी होते. कसलं राजकारण करताय?
दोन दिवस शवपेटीशिवाय ठेवता येऊ शकतो का? या रामदास कदमचं अक्कल गुडघ्यात आहे. त्याला जे काय कोणी सांगितलंय ना, त्याने हे तरी विचार करायला पाहिजे होता, किंवा रामदास कदम यांनी बोलताना विचार करायला पाहिजे होता, कुठलाही मृतदेह दोन दिवस शवागाराशिवाय किंवा शवपेटीशिवाय ठेवता येतो का?
बाळासाहेबांच्या बाबतीमध्ये दोन दिवस त्यांची बॉडी ठेवली होती का, याबाबत मी स्वतः माननीय मुख्यमंत्र्यांना भेटून याची सीबीआय चौकशी लावा अशी मागणी मी लेखी आता करणार आहे. म्हणजे दूध का दूध पाणी का पाणी होऊन जाईल.
रामदास कदम आज जे सांगतायत की नार्कोटेक्स करा, माझी नार्कोटेक्स करा, आमचं म्हणणं असं आहे की ही नार्कोटेक्स झालीच पाहिजे. या नार्कोटेक्समधनं सत्य काय ते बाहेर आलंच पाहिजे. जो रामदास कदम यांनी खोटे आरोप केलेले आहेत याच्यावरती मी स्वतः रामदास कदम यांच्यावरती अब्रू नुकसानीचा दावा दाखल करत आहे.
न्यायालयामध्ये जावं याचं स्वागत, पण त्याच्या आधी मी आता याच बाबतीची चौकशी लावीन. एक बा बाळासाहेबांच्या बाबतीत एखादा विषय न्यायालयामध्ये जावा हे मला कधी पटत नव्हतं कालपर्यंत.
हे माझ्या मनाला रुचणार नाही, पण जर का तुम्ही अशा पद्धतीनं मला खोटं ठेवत असाल, त्या डॉक्टरांना खोटं ठेवत असाल, तर मला देखील न्यायालयामध्ये जायला लागेलच. नव्हे त्याच्या आधी मला चौकशी करायला लागेल. मी सीबीआय चौकशी मागेल ह्या सगळ्या घटनेची.
उत्तर द्यावं. स्वित्झर्लंडला कोणाला पाठवलेलं होतं, स्वित्झर्लंडवरून कोण येण्यासाठी थांबलेलं आणि म्हणून आदरणीय स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंचा ते सगळी ती प्रक्रिया उशीर करायला लावली, याचं उद्धव उत्तर उद्धव ठाकरेंनी द्यायला पाहिजे ना. रामदास कदम साहेबांचा बाण अतिशय योग्य दिशेने चाललाय, याचं उत्तर दिलं पाहिजे. स्वित्झर्लंडच्या कुठल्या फ्लाईटवरून कोण येणार होतं, त्यासाठी कोण वाट पाहत होतं, कुठल्या कागदपत्रासाठी, कुठल्या प्रॉपर्टीसाठी उशीर केला, उत्तर उद्धव ठाकरेंनी दिलं पाहिजे.
हातांचे ठसे देखील घेतले असं ते म्हणतात.
हो, म्हणून उत्तर मागा ना. उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे, मातोश्री कोण मागितलं पाहिजे.
नितेश राणेंनी कोण येणार स्वित्झर्लंडवरना त्याची माहिती द्यावी ना. त्याचे कोण पाहुणे आहेत का स्वित्झर्लंडमध्ये जे येणार होते? त्याचे कोण नातेवाईक त्याला माहिती आहेत का की कोण येणार होते? माझं म्हणणं असं आहे की या प्रकरणात ज्याला माहिती आहे त्याने कोर्टात यावं, सांगावं, त्याने विरोधात जाऊन दाखल करावं आणि कायदेशीर मार्गाने ही माहिती घ्यावी ना की ही माणसं येणार होती, यांची ही तिकीट आहेत, हे या बँकेशी संबंधित.